आता महिलांचा आवाज बघा. अगं माय, काय करू गे, घेणं झालं एवढं. घरकुल आलं पण हे घरकुल या पायाला सुद्धा मिळालं नाही. पाया सुद्धा भरला, त्याच्यातच घरकुलाचे पैसे गेले. वरलं बांधायचं राहून गेलं. पैसा वरला काढला, ते कर्जही नाही फिटलं. आमच्या राशीला काय आलं ग माय यो. काय करू, एवढं मोठं घेणं. आम्हाला कुणाला नाव ठेवता येत नाही, आम्हाला कुणाला वाईट बोलता येत नाही, कुणाला शिव्या, कुणाला वाईट सांगता येत नाही. पण जो माणूस टेन्शनमध्ये आहे, जो माणूस दुःखी आहे, जो माणूस अडचणीत आहे, त्याला त्याची जाणीव करून किंवा त्याला दुःख न होता, त्याला टेन्शन न येता थोडं आमचे हावभाव दाखवून आम्ही हा व्हिडिओ टाकत आहे. तर हा व्हिडिओ बघा बाळांनो, कारण हा बघत राहा, आनंद घेत चला. हसवायला येतं पण रडवायला नाही. दुःखी मन होऊन एखाद्याचं दुःखी मन करून त्याला बुडवायला येत नाही. दुःखी मन होऊन त्याला खचावा हे असं आमच्या व्हिडिओमध्ये मध्ये असे काहीच वाईट विचार नसतात, तर चांगले असतात. पण हा बघा व्हिडिओ, गरिबाला सपोर्ट करत चला आणि विचार पहा. बघा, नक्की पूर्ण व्हिडिओ करा. हां, नक्की हा बघत राहावा. चला. अग माय, काय सोंग करून ठेवलंय त्या भाड्यानं, म्हणजे लेक. घर बांधाय काढलं माय, पायालाच गेला सगळा पैसा. पाय बांधाय गेला त्यातच गेला. आता वरलं काय बांधाय काढलंय तर त्याच्यात बी पैसा गेला. कर्ज काढलं, याचं काढलं, त्याचं काढलं आणि मुतारा दारू पिऊन पिऊन गेला. बायकोला बी स सांभाळत नाही, तिला बी कामाला लावतंय. बायको बी तसली, सून बी तसली, लेक बी तसला. माय नशिबाला असलं चालय माझ्या. आता बाया काय करू गे बाया, गे बाया, ए माय मेल्याला परवडलं का बाया? आता जाऊ दे तिकडं. हे असलं कसलं आलंय का बाया? अं? काय हे असलं? आता आमचे बी घर होते तेव्हा स्वस्ताही होती, तेव्हा हजार रुपयात घर बांधून निघत होतं. आणि आता एवढं काढलं त्याला सगळा जीव, सगळं पैसाच लावावा लागायलाय. सगळं रक्त, सगळं कष्ट, सगळं आयुष्य याच्यात चाललंय बाया. आता बाया काय.
काय करावं आणि काय नाही. ही माझ्या पोरानं घर बांधाय काढलं आणि ही पाया बांधला. घरकुल मिळालं, पाया बांधला आणि पाया बांधला तर त्याच्यातच पैसा गेला. आता ही घर एवढं मत राहिलंय. एवढं घर बांधलं पण ती बी वाया गेलं, पैसा गेला वाया. कर्ज काढलं, लेकाला नको बाबा कर्ज काढू म्हणलं तर ता- काढलं, बोकांडी ठेवलं. एवढं मोठं याच याच ठेवलं. काय करावं काय नाही बाबा, माझ्या कर्मा. रा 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 रा. रे देवा, आता काय जगून नाही रे बाबा. लेकानं लय वाटवं केलं रे बाबा. <laughs> आता महिलांचा आवाज बघा. अगं माय, काय करू गे, घेणं झालं एवढं. घरकुल आलं पण हे घरकुल या पायाला सुद्धा मिळालं नाही. पाया सुद्धा भरला, त्याच्यातच घरकुलाचे पैसे गेले. वरलं बांधायचं राहून गेलं. पैसा वरला काढला, ते कर्जही नाही फिटलं. आमच्या राशीला काय आलं ग माय. यो. काय करू, एवढं मोठं घेणं झालं. बाबानं दारू पिऊन वाईट मार्गाला लागून बरबाद झालं. आता हे घर कशानं बांधू, कशानं बांधू घर, काय करू? घरकुल मिळालं, पाया बांधला पण त्याच्यातच पैसा गेला. आता हे एवढं उभा कसं करू? फाशी घेऊ का काय करू? हं. नवरा तर तिकडे गेला. कर्ज काढलं आणि सगळं बोकांडी टाकलं. सगळं वाया वाया गेलं. जगू का मरू? बघा, एवढं घर बांधाय काढलं, कर्ज झालं खूप, एवढं घेणं झालं, एवढं घेणं झालं, एवढं घेणं झालं की वैताग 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 आलाय. घरकुल मिळालं पण पाया सुद्धा त्याला पाया भरला, ते सगळे पैसे त्याच्यात गेले. आता हे वरलं एवढं घर आहे, वरलं दिलावा फरशी, एवढं बांधकाम हे आहे बांधायचं, पण काय करावं, घेणं झालंय, काय करावं? एकीकडे बघितलं तर नदी, एकीकडे जा मरा मरावं, एकीकडे नदी, एकीकडे आड, एकीकडे पुढं न विहीर आणि महाग करंट. अरे जगावं कसं, गळ्याला फाशी बसली, काय करावं? बघा असा हा पुरुषांचा आवाज आणि महिला काय यार पप्पा, लय टेन्शन आलं. घरकुल म्हणून काढलो, दोन तीन वर्ष कागदपत्रात गेली, आता ही घरकुल आलं, पाया बांधला, पायामध्ये सुद्धा पैसा गेला. आता वरचं काय बांधायला कर्ज काढलं ते नाही फिटलं, माझंही शिक्षणावर पाणी पडलं, पेपर घ्यायचे ते अभ्यासही नाही झाला. ह्या घराला पाणी देऊन किंवा इकडं तिकडं करून माझं शिक्षण तर वाया गेलं. हं? आता मुलगी बघा काय म्हणते, अहो पप्पा जाऊ द्या ना, कशाला टेन्शन घेताय तुम्ही, टेन्शन घेऊ नका, धीर धरा, सगळं काय व्यवस्थित होईल पप्पा. कारण मी तुम्हाला माझं लग्न जर करायचं असेल तर दोन तीन वर्ष थांबा. मुलगी काय म्हणते, माझं लग्न चार वर्ष लागू द्या, पण तुम्ही घर बांधा, व्यवस्थित करा, आपल्या भावाचं मुलाचं शिक्षण करा, आपल्या भावाचं त्याला शिक्षणाला सपोर्ट करा, काळजी करू नका, सगळं काय व्यवस्थित होईल पप्पा. अशी मुलगी समजून सांगणारी, समजून घेणारी असते. बघा आताच्या गरीब लोकांना किती वाईट परिस्थिती, किती संघर्ष करावा लागतंय, किती प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावं लागतंय, किती वाईट जीवन आहे, कसं आहे, खूप अवघड आहे. म्हणून धीर धरा. बुद्धाचा धम्म सांगतो शांतता, धीर, कोणतंच एकाएकी होत नाही, मध्यम मार्ग दिलेला आहे. तर घर बांधताना पहिलं जमिनी घ्यायची आपण, आताच्या लोकांना आपल्याला घर बांधणंसुद्धा होत नाही, शिक्षण होत नाही, खूप वाईट परिस्थिती, खूप हे विचारी आहे. म्हणून कारण लेकरं शिकवा, लेकरांना घडवा, घर आजचं उद्या होईल, परंतु टेन्शन घेऊ नका. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. कसं काय वाटतंय हा व्हिडिओ बघा, गरिबाचा आनंद घेत चला. कारण मित्रांनो हा व्हिडिओ टाकायचा एवढंच कारण आहे, कारण आजची घरची परिस्थिती बघा. आज घर बांधताना किती टेन्शन येतं, किती अडचण येते. आज घर आणि जमीन घेताना खूप अडचण, खूप खूप परिस्थिती वाईट आहे, खूप परिस्थिती वाईट आहे. लेकराच्या शिक्षणावर पाणी पडत आहे, मुलीच्या लग्नाचं देणं घेणं किंवा लग्नसुद्धा पैशामुळं अडकून पडत आहेत, म्हणजे मागं पडत आहे. तर आज बघा परिस्थिती, माणसं टेन्शननं काय अवस्था होत चालली.
तर आज प्रत्येक गोष्ट कोणती सुखासुखी राहिली नाही. आज बघा, कोणी जीवाला संपवतंय, कोणी टेन्शन घेतं, ले काही ना काही घरात कोणी ना कोणी काय असतं. फक्त माझा एवढाच व्हिडिओ काढण्याचं कारण काय आहे, व्हिडिओ काढण्याचं कारण टेन्शन घेऊ नका. आजचं उद्या दमानं धीरानं जीवन, दमा धीरानं धीर धरा, धीर धरा, घाईघाई करू नका. सहा महिने काय वर्ष, तीन चार पाच वर्ष लागू द्या, पण व्यवस्थित जीवन जगा. लेकराचे शिक्षणाकडे बघा, मुलीच्याही चा शिक्षणाकडे बघा आणि हळूहळू घर बांधा. कारण फक्त माझी परिस्थिती काय आज या दुनियेत काय चालली आणि या काय आज पाहायला भेटतंय, फक्त याच्यावरली मी एक ॲक्टिंग आणि फक्त ॲक्टिंग करून मी टाकलेलं आहे. फक्त माझ्या कॉमेडी, माझे काय ॲक्टिंग असते याच्यावर मी प्रबोधन करीत, म्हणजे याच्यावर मी थोडं एक एक पात्र घेऊन मी त्याची ॲक्टिंग करून मी प्र व्हिडिओ टाकत असतो. आणि गौतम बुद्धाचा एकच संदेश आहे की टेन्शन घ्यायचं नाही, धीरानं धीर धरा, कोणत्याही गोष्टीला संयमपणा ठेवा, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. तर बांधवांनो, मला एवढं सांगायचं आहे. तर माझा गरिबाचा व्हिडिओ आहे, तर सपोर्ट करत राहा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत चलल, तर बघत राहा, आनंदी राहा. आजचा दिवस उद्या येणार नाही. जीवन सुखाने जगा, प्रेमानं जगा. तुम्ही सुखी तर आम्ही सुखी, तुम्ही आनंदित तर आम्ही आनंदित, तुम्ही चांगले तर आम्ही चांगले, तुम्ही सुखी तर आम्ही सुखी. मन मारून नाही तर मन भरून जीवन जगा, मन मारून नाही तर मन भरून जीवन जगा, प्रेमानं जगा, आनंदाने जगा. चला, काय चुकलं हुकलं असेल तर आपली क्षमा असो. आपला भाऊ, आपला मित्र, आपला मुलगा, आपला कोणतरी समजून ह्या गोष्टी घ्या. चला, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय अण्णाभाऊ साठे, जय महाराष्ट्र आणि जय भारत.